नमस्कार मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे कालचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण होता. म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये अग्निशामक किंवा यंत्रचालक या पदासाठी अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी तो व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होता. म्हणजे मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जी अग्निशामक आणि यंत्रचालक पदासाठी परीक्षा होणार आहे याचा अभ्यासक्रम खूपच वेगळा आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही जो एस एफ टी सीला शिकला असालच, परंतु मित्रांनो तुमच्याकडे त्याच्या काही नोट्स असेल किंवा नसेल किंवा त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा यामध्ये सिलेबस ॲड केला आहे. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की मी तुमच्यासाठी प्रत्येक विषयावर एक व्हिडिओ तयार करणार आहे. तर मित्रांनो, आजचा आपला पहिला विषय महाराष्ट्र municipal corporation Act या विषयासंदर्भात थोडक्यात जाणून घेऊया. चला तर सुरू करूया. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण आपल्या या चॅनलवर हे सर्व विषय कव्हर होणार आहेत. चला तर सुरू करूया. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास राज्य शासनाच्या अधिनियमानुसार तयार केलेला कायदा. यामध्ये महानगरपालिकांची स्थापना, कार्यपद्धती, अधिकार, जबाबदाऱ्या निश्चित केल्या आहेत. मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, ठाणे यासारख्या मोठ्या शहरातील नागरी सेवा व्यवस्थापनासाठी हा कायदा लागू आहे. अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये पहिल्यांदा मुंबई शहरात बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट तयार झाला. पुढे स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये महाराष्ट्र राज्यात स्वतंत्र अधिनियम तयार केला गेला. लोकशाहीच्या आधारावर नगरपालिका आणि महानगरपालिका कार्य करू लागल्या. आता महानगरपालिकाची रचना कशी असते त्या संदर्भात जाणून घेऊया. तर मित्रांनो, महानगरपालिका म्हणजे एक शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे. यामध्ये खालील घटक असतात: महापौर, उपमहापौर, महानगर आयुक्त, सभागृह, नगरसेवक मिळून बनलेले स्थायी समिती, महिला बालकल्याण, बांधकाम समित्या इत्यादी. तर मित्रांनो, महानगरपालिकेचे प्रमुख कार्य आणि जबाबदाऱ्या काय असतात हे आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, यापूर्वी म्हणजे पूर्वी झालेल्या स्पर्धा परीक्षेमध्ये म्हणजे M P S C, police भरती किंवा तलाठीमध्ये ज्या महानगरपालिका ॲक्टवर जे प्रश्न विचारले आहेत त्या प्रश्नावर सुद्धा आपण चर्चा पुढे व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये नागरी सुविधा, नागरी सुविधामध्ये पाणी पुरवठा, सांडपाणी व मलनिस्सारण, कचरा व्यवस्थापन, रस्ते व फुटपाथ, सार्वजनिक आरोग्य, सामाजिक व शैक्षणिक कार्यामध्ये शाळा, बालवाडी, महिला सशक्तीकरण योजना व बालकल्याण योजना. तर मित्रांनो, महानगरपालिकेकडे कोणते कायदेशीर अधिकार असतात चला जाणून घेऊया. महानगरपालिकेच्या कायदेशीरदृष्ट्या अधिकार दिले आहेत: सूचना काढणे, दंड लावणे, निर्बंध लावणे, झोपडपट्ट्या, अनधिकृत बांधकाम आणि विकास नियंत्रण, डी पी प्लॅन तयार करणे इत्यादी. तर मित्रांनो, या ॲक्टमध्ये नागरिकांना कोणते अधिकार दिले आहेत चला जाणून घेऊया.
आर टी आयद्वारे माहिती मागवणे, लोकप्रतिनिधींना पत्र देणे, स्थायी समित्यांमध्ये हजेरी, ऑनलाईन ऑनलाईन पोर्टल वापरणे. लोकशाही मजबूत ठेवण्यासाठी जनतेचा सहभाग आवश्यक असतो. चला पुढच्या बाबी समजून घेऊया. आता ह्या ॲक्टचे महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट हा शहरी प्रशासनाचा कणा आहे. लोकसंख्या वाढ, शहरीकरण, गुंतवणूक यामुळे महानगरपालिकेचं महत्त्व वाढत चाललं आहे. सुशिक्षित नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण कायदे समजून घेऊन समाजहितासाठी भूमिका द्यावी. आतापर्यंत झालेल्या एक्झाममध्ये ह्या विषयावर कोणकोणते प्रश्न विचारले आहेत, म्हणजे पोलीस भरती, तलाठी व एम पी एस सी इत्यादीमध्ये जे प्रश्न विचारले आहेत त्यावर आपण आता चर्चा करणार आहोत. ते प्रश्न आहे पुढीलप्रमाणे. स्पर्धा परीक्षेमध्ये हा प्रश्न खूप वेळा विचारला गेला आहे. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम कोणत्या वर्षी पारित झाला? तर उत्तर आहे एकोणीसशे एकोणपन्नास. म्हणजे मित्रांनो, असे जे प्रश्न जास्त प्रमाणात विचारले आहेत त्याच प्रश्नावर आपण येथे चर्चा करणार आहोत. आता प्रश्न दोन आहे, महानगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर उत्तर आहे आयुक्त. महानगरपालिकेचे सर्वसाधारण सभागृह कोण बनवते? उत्तर आहे नगरसेवक. महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे कार्य काय असते? उत्तर आहे बजेट मंजूर करणे. महापौर कोणत्या प्रकारचा अधिकारी असतो? म्हणजे लोकप्रतिनिधी. महानगरपालिका कोणता कर लावते? उत्तर आहे मालमत्ता कर. महानगरपालिकेचा कार्यक्षेत्र प्रामुख्याने कोणत्या भागात येते? नक्कीच शहरी भागामध्ये. हा भरपूर परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. आर टी आयचा उपयोग कोणासाठी केला जातो? तर उत्तर आहे माहिती मागवण्यासाठी. महानगरपालिका कोणत्या विभागासह योजना राबवते? महिला आणि बालकल्याण विभाग. पालिकेचे कामकाज कोणत्या अधिनियमाद्वारे चालते? तर उत्तर आहे महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास. महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम कोणत्या वर्षी पारित झाला? एकोणीसशे एकोणपन्नास. महानगरपालिका कोणत्या प्रकारची संस्था आहे? स्थानिक स्वराज्य संस्था. तर मित्रांनो, यामध्ये काही प्रश्न रिपीट झाले आहेत, परंतु ते रिपीट यासाठी केले आहेत की जर एखादा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर परत परत आला तर तो लक्षात राहतो, त्यासाठी काही प्रश्न हे रिपीट केले आहेत. महानगरपालिकेचे प्रमुख कार्यकारी अधिकारी कोण असतो? आयुक्त. महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे कार्य काय असते? आर्थिक निर्णय घेणे व बजेटवर नियंत्रण ठेवणे. महापौर कसा निवडला जातो? नगरसेवकांद्वारे. महानगरपालिका कोणते कर लावते? एम पी एस सी दोन हजार बावीसला विचारला गेलेला प्रश्न आहे. मालमत्ता कर व पाणीपट्टी इत्यादी. महानगरपालिकेच्या सभागृहात कोण असतात? उत्तर आहे निवडून आलेले नगरसेवक. आर टी आय कायद्यानुसार नागरिक कोणाकडे माहिती मागवू शकतो? महानगरपालिकेकडे सुद्धा आर टी आयद्वारे आपण माहिती मागवू शकतो. महानगरपालिका कोणत्या भागात कार्यरत असते? शहरी भागात. हा प्रश्न परत आला आहे. मुंबई महानगरपालिका कोणत्या कायद्यानुसार कार्य करते? तर मुंबई महानगरपालिका विचारल्या तर हे आहे अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशीनुसार करते. तर मित्रांनो, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम कोणत्या वर्षी पारित झाला? हा एकोणीसशे एकोणपन्नास महाराष्ट्र म्हणजे स्वातंत्र्यानंतर, स्वातंत्र्यापूर्वी अठराशे अठ्ठ्याऐंशी.
महापालिकेचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? आयुक्त. महानगरपालिकेमध्ये सभागृहाचे प्रमुख कोण असतात? महापौर. स्थायी समितीचे कार्य काय असते? आर्थिक नियोजन व खर्चावर नियंत्रण ठेवणे. महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती होती? मुंबई. महानगरपालिका कोणत्या कायद्याअंतर्गत कार्य करते? एकोणीसशे एकोणपन्नास. महानगरपालिकेतील नगरसेवकांची निवड कोण करतो? नक्कीच जनतेद्वारे निवडणुकीतून. महानगरपालिकेतील कार्यक्षेत्र कशावर आधारित आहे? लोकसंख्या एका लाखापेक्षा जास्त. महानगरपालिकेकडून लावले जाणारे कर कोणते आहेत? मालमत्ता कर. महानगरपालिकेचे निवडणूक अधिकार कोणाकडे असतात? राज्य निवडणूक आयोग. कोणत्या कायद्यानुसार महानगरपालिका ठरली जाते? महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास. महानगरपालिकेत महिलांसाठी आरक्षण किती टक्के आहे? तेहतीस टक्के. चला तर मित्रांनो, असाच आपल्या या चॅनलला सपोर्ट करत राहा. तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर तशी कमेंट करा. तर मित्रांनो, आपण सर्व टॉपिक एक एक करून घेणार आहोत. त्यावर येणारे काही प्रश्न आपण त्या प्रश्नाची देखील चर्चा करणार आहोत. म्हणून मित्रांनो, आपल्या ज्या मित्रांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये फायरमन व ड्रायव्हर या पदासाठी अर्ज केला आहे अशा विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा, म्हणजे त्यांना नक्कीच फायदा होईल. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.